नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं आणि याच्यामध्ये विशेष सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये परतीच्या पावसामुळे राज्यातील विविध भागातील शेतकऱ्यांच्या शेतीपिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. यापूर्वीसुद्धा राज्य शासनाच्या माध्यमातून विविध राज्यातील शेतकऱ्यांना मदतीचे वितरण करण्यासाठी मंजुरी देण्यात आली होती. काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या मदतीचे वितरण झालेलं होतं, काही ठिकाणी के वाय सी करण्याची प्रक्रिया सुरू आहे, परंतु राज्यातील अजून काही शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत होते आणि अशाच जवळजवळ सहा लाख त्रेचाळीस हजार पाचशे बेचाळीस शेतकऱ्यांना ते सातशे तेहतीस कोटी रुपयांचे नुकसान भरपाई अखेर राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. ज्याच्यामध्ये विशेष मदतीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या वर्धा, नागपूर, जळगाव, नाशिक अशा जिल्ह्यांचा समावेश आहे. बुलढाणा, अकोला या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील ही नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे आणि याच्याच संदर्भातील जी आर अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. हा जी आर तुम्ही पाहू शकता. या जी आरच्या माध्यमातून जुलै ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस याच्यामध्ये सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये झालेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदतीचे वितरण करण्यासाठी सातशे तेहतीस कोटी रुपयांची नुकसान भरपाई वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना जास्तीत जास्त तीन हेक्टर मर्यादेमध्ये नुकसान भरपाई वितरित केली जाणार आहे, ज्याच्यामध्ये ठाणे जिल्ह्यातील एकशे नऊ शेतकऱ्यांना तीन लाख दोन हजार रुपये, पालघर जिल्ह्यातील सत्तावीसशे तीस शेतकऱ्यांना नऊ कोटी सदुसष्ट लाख रुपये, रायगड जिल्ह्यातील एकशे तेरा शेतकऱ्यांना तीन लाख पंचवीस हजार, रत्नागिरी जिल्ह्यातील एकसष्ट शेतकऱ्यांना एक लाख एकवीस हजार, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकशे शहाण्णव शेतकऱ्यांना पाच लाख दोन हजार. विभागीय एकूण विभागीय आयुक्त कोकण कोकणमध्ये बघा, अमरावती जिल्ह्यातील एक हजार पासष्ट शेतकऱ्यांना एकोणऐंशी लाख सतरा हजार, अकोला चौदा हजार सातशे सहा शेतकऱ्यांना, यवतमाळ नऊशे पंचवीस शेतकऱ्यांना अठ्ठेचाळीस लाख तीन हजार. अशा प्रकारे एकूण सत्तावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे आणि हा जी आर अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि P Government Tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.